नमस्कार मित्रांनो, मी ऋषी खरात. मित्रांनो, तुम्ही income certificate काढताय म्हणजेच आपण त्याला उत्पन्नाचे प्रमाणपत्र म्हणतो. उत्पन्नाचे प्रमाणपत्र आता पूर्वी जसं ज्या पद्धतीने तुम्ही काढत होता त्या पद्धतीपेक्षा आता थोडं त्यामध्ये अपडेट झालं आहे आणि काही नवीन डॉक्युमेंट्ससुद्धा त्यांनी मागितले. ते डॉक्युमेंट्स कोणकोणते आहे आणि कोणाच्या नावावरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि कोणाचं बेनिफिशरीमध्ये नाव टाकायचं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुम्हाला जर काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, तिथे मी सर्व डॉक्युमेंट्स वगैरे टाकून देईल. तिथे तुम्ही डायरेक्टली आम्हाला मेसेज करू शकता, त्यावरती नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही अगोदर व्हिडिओ बघितला असाल, आता तुम्हाला कदाचित तुम्ही अप्लाय केला असेल इन्कमला आणि तुम्हाला रिजेक्शन आलं असेल की परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब किंवा परिशिष्ट ब जोडा, अशा प्रकारचं जर रिजेक्शन आलं ते रिजेक्शनसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी जर परिशिष्ट ब आहे ते सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड करायचे जेणेकरून तुमचं income certificate हे रिजेक्ट होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं त्यानंतरचा पॉईंट, तुम्ही ज्यावेळेस income certificate काढताय तर तुम्ही रजिस्ट्रेशन आपले सरकारवर तुमच्या वडिलांच्या नावाने करायचं आहे आणि बेनिफिशरीमध्ये मुलाचं नाव टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही जर कस्टमरचं काढत असाल तर कस्टमरचं नाव टाकायचं आहे त्या आपल्या सरकारवर रजिस्ट्रेशन करताना आणि बेनिफिशरीमध्ये कस्टमरच्या मुलाचं नाव टाकायचं आणि समोर त्या ठिकाणी कारण द्यायचं, मग कशासाठी पाहिजे, शिक्षणासाठी पाहिजे, शासकीय कामासाठी पाहिजे, घरकुलासाठी, असं तुम्ही कशाही प्रकारे त्याला काढू शकता. तर हेच कशा पद्धतीने काढायचे आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. लाईव्ह फोटो आणि परिशिष्ट अ आणि ब किंवा परिशिष्ट ब ते सुद्धा मी कशा प्रकारे तुम्हाला अपलोड करायचे, कुठं करायचे हे सुद्धा सांगणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बाबा, गुगल ब्राउझरवर आपले सरकार सर्च करायचं आहे, एक नंबरची वेबसाईट येईल. आता याला ओपन केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, जर तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड अगोदर असेल असेल तर log in I D password टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडून लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं. जर अगोदर उघडेल असेल तर, नाही तर नवीन युजर येथे नोंदणी करावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करा. अशा प्रकारे पर्याय एक, पर्याय दोन रजिस्ट्रेशनसाठी दिलेत, त्या ठिकाणी पर्याय एक निवडायचा आहे. निवडल्यानंतर खाली बघा जिल्हा निवडायचं सांगताय, त्या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे, ज्या जिल्ह्यातून तुम्ही राहत असाल किंवा ज्या जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. समजा तुम्ही जो जिल्हा राहताय तो जिल्हा मी इथं बुलढाणा निवडतोय. मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक ओ टी पी येईल तुमच्या मोबाईलवर, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि इथं युजर नेम विचारला आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाका.
जर आधार कार्ड नंबरवर अगोदर अकाउंट असेल तर तिथे बघा ऑलरेडी अकाउंट असं दाखवेल तुम्हाला. चेक युजर अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे already has that user name. आता नवीन चेंज करायचं आहे. इथे तुम्ही तुमचा आधार नंबर टाका, नाईंटी नाईन पर्सेंट तुमचा आधार नंबर भेटतो. बघा you can use this user नाव अशा प्रकारे आलं पाहिजे. ओकेवरती क्लिक करायचं आहे. पासवर्डवरती फॉर एक्झाम्पलसाठी सांगितलं आहे citizen at the rate one two three अशा प्रकारचा तुमचा पासवर्ड काहीतरी तुम्ही क्रिएट करायचा आणि तो पासवर्डसुद्धा टाकायचा आहे. इथे पूर्ण नाव टाकायचं आहे तुमचं. इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर ॲटोमॅटिकली मराठीमध्ये ते कन्वर्ट होतं आहे आणि कन्वर्ट झाल्यानंतर चेक करायचं इथं. समजा मी फॉर एक्झाम्पलसाठी एक नाव टाकतोय. बघा अशा प्रकारे नाव टाकल्यानंतर मराठीत बरोबर आलं का बघायचं आहे. नंतर जन्मतारीख टाकायची, बरोबर नसलं तर व्यवस्थित करून घ्यायचं. जन्मतारीख टाकायची, अठरा वर्षाच्या आतील इथं रजिस्ट्रेशन होत नाही, व्यक्ती अठरा वर्षापेक्षा जास्त वय पाहिजे. आता जन्मतारीख टाकून द्या. फॉर एक्झाम्पलसाठी मी एक टाकून देतो, कोणती पण वय दाखवेल. कन्सर्टवरती क्लिक करा. टिक केल्यानंतर तर नोंदणी करावरती क्लिक करा. युजर नेम आणि पासवर्ड आता तुमचा तयार झालेला आहे. तो युजर नेम पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुमचा युजर नेम पासवर्ड इनव्हॅलिड दाखवत असेल तर रजिस्ट्रेशनचा तिथं फॉरगेट करायचा तुमचा युजर नेम, परत जिल्हा वगैरे निवडून लॉग इन करायचा. इनव्हॅलिड दाखवलं असेल तर फॉरगेट करायचा आहे पासवर्ड तुमचा, नसेल तर मग सरासरी इनव्हॅलिड दाखवत आहे तिथं इनव्हॅलिड, त्यामुळे त्याला फॉरगेट करा आणि यूज करा. अशा प्रकारे लॉग इन झाल्यानंतर डाव्या कोपऱ्यामध्ये हे नाव दिसतं. यामध्ये तुम्हाला महसूल विभाग निवडायचा आहे. इथं बघा महसूल विभाग नाव दिसतंय, महसूल विभाग नाव शोधायचं आहे. नंतर उपविभागामध्ये परत महसूल सेवा निवडायच्यात. सेवामध्ये बघा मिळकतीचे प्रमाणपत्र, आता एवढे डॉक्युमेंट प्रमाणपत्र तुम्ही काढू शकता. यापैकी आपल्याला मिळकतीचे प्रमाणपत्र नाव शोधायचं या ठिकाणी. इथे बघा मिळकतीचे प्रमाणपत्र नाव दिसतंय, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर परत वरती जायचं आणि पुढे जावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करा. आता तुम्हाला त्याच्या एका नवीन डेस्कटॉपवर ओपन करेल. इथं बघा डाव्या कोपऱ्यामध्ये सर्व्हिस लिस्ट दिसते, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा आता यामध्ये परत आपल्याला मिळकतीचे प्रमाणपत्रावर क्लिक करायचं आहे. आता ओळखीच्या पुराव्यासाठी काय द्यायचं आहे, परिशिष्ट अ ब ते सुद्धा मी देणार आहे आणि रहिवासी स्वयंघोषित तो सुद्धा मी देणार आहे, जेणेकरून ग्रामपंचायत आता रहिवासी देत नाही, त्यामुळे स्वयंघोषित रहिवासी द्यायचा आहे आणि पुढे जावरती क्लिक करायचं. आता जर तुम्हाला हे नॉन क्रिमिनलसाठी लागत असेल तर तीन वर्षाचं, नाही तर मग तुम्ही एका वर्षाचं सुद्धा काढू शकता. मी इथे एका वर्षाचं काढतोय. आता संबोधन इथं तुम्हाला श्री श्रीमती काय जे असेल ते निवडायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केलेलं नाव इथं तुम्हाला ॲटोमॅटिकली दिसेल. नंतर त्यांच्या वडिलांचं नाव कंपल्सरी टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकून द्यायचं आहे. खाली तुमची जन्मतारीख दाखवेल, नंतर वय दाखवेल, तुमचा मोबाईल नंबर दाखवेल आणि लिंग दाखवेल. ॲटोमॅटिकली मराठीमध्ये नावसुद्धा वडिलांचं या ठिकाणी येऊन जाईल. आणि खाली व्यवसाय विचारला बघा तुम्हाला या ठिकाणी. आता बघा या ठिकाणी व्यवसाय विचारला आहे. व्यवसायामध्ये तुम्ही शेतकरी असाल, जे काय असेल ते व्यवसाय निवडायचे. तर इथे शेतकरी आपल्या कंडिशनमध्ये तर शेतकरी निवडतो. शेतकरी निवडल्यानंतर परत खाली यायचं आहे. इथे आधार नंबर टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो. तर आधार नंबर मी इथं टाकून देतोय आणि फिल करतोय. आता दुसरा महत्त्वाचा, आता इथं ॲड्रेस. ॲड्रेसमध्ये तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचा तालुका, गाव, पिनकोड व्यवस्थित टाकायचा एकदम. त्या तहसील ऑफिसला तुमचा हा फॉर्म जात असतो. बघा इथं मी अर्ज ॲड्रेस भरून घेतो, सॉरी ॲड्रेस भरतो आणि पॅन कार्डचा नंबर सोडून द्या, नाही टाकला तरी चालतोय. आता खाली बघा तिथे ॲड्रेस वगैरे टाकणं झाल्यानंतर कुटुंबातील सज्ञान व्यक्तीची माहिती या याला पण सोडून द्या, याला काही एवढी इम्पॉर्टंट नाही आहे. नंतर लाभार्थ्याचा तपशील म्हणजेच यांना म्हणतात बेनिफिशरी डिटेल्स. मी अगोदरच व्हिडिओच्या इंट्रोमध्ये सांगितलं होतं, ज्याला काढायचं समजा मुलाला काढायचं आहे, तुम्ही स्वतः काढायचं, समजा इथे मुलाला काढायचं आहे, स्वतः काढायचं असलं स्वतः सिलेक्ट करा. मुलाला नंतर मुलाचं नाव टाकायचं त्या ठिकाणी आणि नंतर समोर बघा तुम्हाला या ठिकाणी कारण विचारलं की काय कारणासाठी, मग तुम्ही इथे शासकीय योजना असेल, घरकुल असेल किंवा मग तुम्हाला शिक्षणासाठी हवं आहे तर आपल्या कंडिशनमध्ये शिक्षणासाठी. आता इंग्लिशमध्ये टाईप केलं आहे, मराठीत आलं आहे, याला गुगल इनपुट टूल डाउनलोड करून घ्यायचं आहे तुमच्या पी सीमध्ये. इथं मी लाभार्थ्याचे नाव टाकून घेतो. आता हे बघून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित भरायचं आहे. आता कुटुंबातील शेतीपासून मिळणारे उत्पन्नाचे विवरण याला सोडून द्या. आता खाली या डायरेक्ट एक बॉक्स दिसतो तुम्हाला, शेती आणि त्यांच्यासमोर उत्पन्न व उत्पन्नाची थोडक्यात माहिती. त्या ठिकाणी शेती असं नाव टाकायचं आहे. ॲटोमॅटिकली मराठीत नाव येईल, मराठी एकदम व्यवस्थित आलं का बघायचं. नंतर तलाट्याकडील त्या उत्पन्नावर तुमची जेवढी रक्कम असेल तेवढी रक्कम टाकायची. बघा हे समजा इथं आपल्या पस्तीस हजार आहे तर मी इथं पस्तीस हजार रुपये रक्कम टाकतो आणि रक्कम टाकल्यानंतर खाली सर्व सोडून द्या, खालीचं काही भरायची गरज नाही. लगे खाली स्क्रोल डाऊन करायचं आणि पस्तीस हजार मराठीत नाव दिसलं पाहिजे. तिथं जर मराठीत अजून नाव दिसलं नाही तर तुमचा उत्पन्न हे कोरं येतं आहे. तिथं मराठीत दिसलं तर समजा इथं ओके, समजा इथं मराठीत पस्तीस हजार दिसतंय. उत्पन्नाच्या जोडासोबत आपल्याला तलाठी अहवाल जोडायचा. खाली मला मंजूर आहे ते एकदा डिक्लेरेशन वाचून घ्यायचं आणि समावेशवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर असं ओके करण्यासाठी या स्टेपनंतर माहिती बदलणार नाही अशा प्रकारचे एक कन्सर्ट येईल, त्याला ओके करायचं आहे. आता तुम्हाला एक अर्जाचा नंबर जनरेट झाला आहे, तो अर्जाचा नंबर ओके करायचा आहे. आता इथं पाच ते वीस के बीमध्ये तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. जे पी ई जी स्वरूपात त्याची रुंदी एकशे साठ आणि उंची त्याची दोनशे असली पाहिजे. या फॉर्मॅटमध्ये मी त्याला एकदा अपलोड करून घेतो. बघा या ठिकाणी व्यवस्थित नावं कशा प्रकारे दिले डॉक्युमेंटचे एकदा व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो. समजा इथं मी एक फोटो अपलोड केला आहे डेमोसाठी. आता खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला ओळखीच्या पुराव्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड द्यायचं आहे कंपल्सरी.
ओळखीच्या पुराव्यामध्ये आधार कार्ड द्यायचं आहे. नाव कशा प्रकारे टाकलं आहे बघा, परत तुम्ही विचारता आमचा अपलोड होत नाही, आणि ते पण पंच्याहत्तर ते पाचशेच्या के बीच्या दरम्यान पी डी एफ ठेवायची. तर इथं मी आधार कार्ड अपलोड करून घेतो एकदा. आधार कार्ड अपलोड झाल्यानंतर आता लाईव्ह फोटो हा नवीन ऑप्शन ॲड झालेला आहे, तो बघा पाच नंबरला दिसतोय तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचा फोटो. इथे या ठिकाणी तुमचा एक लाईव्ह सेल्फीने कसा फोटो काढलाय बघा मी, त्या प्रकारे तुम्हाला फोटो इथं अपलोड करायचा आहे. बघा अशा प्रकारे मी फोटो या ठिकाणी अपलोड करून घेतो, फोटो ऑफ ॲप्लिकंट. नंतर आता खाली बघा पत्त्याचा पुरावा आहे. पत्त्याचा पुराव्यामध्ये लाईट बिल काहीही तुम्ही देऊ शकता. तर मी इथं राशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका देतोय. पी डी एफमध्ये ठेवायचं आहे, पंच्याहत्तर ते पाचशे के बीमध्ये ठेवायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित दिसलं पाहिजे, नाहीतर मग तिथं डॉक्युमेंट दिसत नाही म्हणून असं रिजेक्शनसुद्धा येतं आहे. आता त्याला अपलोड झालं आहे. आता इतर दस्तऐवज किमान एक ते सोडून द्यायचं आहे वैद्यकीयवालं. नंतर आता वयाचा पुरावामध्ये तुम्ही इथं शाळा सोडायचा दाखला, जन्माचा दाखला, तर मी इथं शाळा सोडण्याचं म्हणजे आपलं टी सी देतोय. टी सी व्यवस्थित अपलोड करायची. आता मी या ठिकाणी टी सी अपलोड करून घेतोय. बघा नाव कशा प्रकारे दिले, नाव असे दिले नाही तर तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड होत नाहीत. नाव व्यवस्थित द्या मित्रांनो. आता खाली उत्पन्नाचा पुरावामध्ये तुमचा तलाठी अहवाल द्यायचा बघा पाच नंबरला. तलाठी अहवाल तुमच्या गावच्या तलाठी ऑफिसला तुम्हाला भेटून जाईल, वीस ते पंचवीस रुपये घेत असतील तेवढ्यात तुम्हाला तो भेटून जाईल. तो इथे डायरेक्टली तुम्ही ओपन करायचा आहे आणि पी डी एफ स्वरूपात या ठिकाणी अपलोड करायचा आहे. बघा अशा प्रकारे तलाठी अहवाल असतो, हा अपलोड करायचा. आता इतरमध्ये इथे एक स्वयंघोषणापत्र, मी इथं आता परिशिष्ट ब जोडणार आहे, अ आणि ब दोन्ही पण आहे त्याच्यात. ते कशा प्रकारे त्याची व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंकसुद्धा देईल, ते तुम्ही प्रिंट काढून भरून भरा, व्यवस्थित सोपं आहे भरायला. मी याला अपलोड करतो. इतरमध्ये आता एक रहिवासी स्वयंघोषणापत्र देतोय, जेणेकरून आता सरपंचाचा रहिवासी बंद आहे, तर मी इथं स्वयंघोषित रहिवासी अपलोड करणार आहे. त्याचीसुद्धा लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. इतरमध्ये इथं दहावीचं सर्टि बोर्ड सर्टिफिकेट द्या, पॅन कार्ड द्या, मतदान कार्ड द्या, किंवा तुमचं मग त्या ठिकाणी आठ द्या, सातबारा द्या. मी इथं आठ जोडतो बघा, अशा प्रकारे आठ या ठिकाणी जोडून देतो. खाली तुम्हाला स्वयंघोषणापत्र हे दिलं तरी चालतंय, पण मी जे दिलं आहे तेच द्या, त्यामध्ये परिशिष्ट ब सुद्धा आहे आणि अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचं. असं येत आहे की तुमचे डॉक्युमेंट या ठिकाणी यशस्वी अपलोड झालेले आहेत. आता बघा आता पेमेंट करून घ्यायचं आहे, पुष्टीकरावरती क्लिक करायचं, तेहतीस रुपयाचं पेमेंट करायचं या ठिकाणी. नंतर नेट बँकिंग ऑप्शन घ्या, पे जी ओ व्ही इंडियावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करा, प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता खूप सारे ऑप्शन तुम्हाला आले, credit card, debit card, net banking. तर इथं मी क्यू आर कोडचं ऑप्शन घेतो आहे. क्यू आर कोडवरती क्लिक करून भीम यू पी आयला क्लिक करा आणि पेमेंट ऑप्शनवरती क्लिक करा. आता प्रोसीड पेमेंटला क्लिक करायचं आहे, पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुमचं इथं यशस्वी अशी पावती आली पाहिजे. बघा स्क्रीनवर अशी यशस्वी पावती आल्यानंतर आता तीन ते चार दिवसानंतर परत त्याला लॉगिन करायचं. लॉगिन केल्यानंतर तुमचं डाउनलोड बटन निळं झालेलं असेल. मी आता समोर तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय कशा प्रकारे. आता हे मी परत लॉगिन केलं आहे. इथं ॲप्रुव्हल नाव आलं आहे बघा. ॲप्रुव्हल नाव आल्यानंतर वरती समोर बघा डाउनलोड बटन हे निळं झालं आहे, वरील डाउनलोड बटन हे निळं झालं नाही आहे, असं निळं झालं पाहिजे. बघा इथं मी तुम्हाला ओपन करून दाखवतो आहे income certificate. या ठिकाणी income certificate तुमचा आलेला आहे व्यवस्थित. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून भेटा. भेटूया नवीन माहितीसह. जय हिंद.